नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या पारितोषिक रकमेत भरघोस वाढ. शासन आपल्या दारी अभियानाच्या यशस्वीततेसाठी सर्व शासकीय यंत्रणांनी योगदान द्यावं, जिल्हाधिकारी. आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाच्या रुपये दीड लाख पारितोषिकाची रक्कम आता रुपये पाच लाख, दुसऱ्या क्रमांकाचे एक लाख पारितोषिकाची रक्कम रुपये तीन लाख आणि तृतीय क्रमांकाच्या पंच्याहत्तर हजार पारितोषिकाची रक्कम रुपये दोन लाख अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. आणि ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे क्रीडानगरी खेळाडू प्रेक्षकांच्या जल्लोषानं आणि टाळ्यांनी दुमदुमून गेला. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसंच ठाणे महापालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्यानं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा पुरुष आणि महिला सन दोन हजार तेवीस चोवीस ठाणे या स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. त्यावेळेला ते बोलत होते. या स्पर्धेत एकूण सोळा मुलांचे आणि सोळा मुलींचे संघ सहभागी होणार आहेत. यावेळेला माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, क्रीडा मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, क्रीडा उपसंचालक नवनाथ फरताडे, ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सरकार्यवाहक बाबूराव चांदेरे, मन मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी या मान्यवरांची यावेळेला उपस्थिती होती. ठाणे जिल्ह्यात कल्याण इथे तीन मार्च रोजी शासन आपल्या दारी उपक्रमाचं भव्य आयोजन कार्यक्रमस्थळी शासकीय योजनांची माहिती आणि लाभ देण्यासाठी शासनाच्या विविध विभागांची दालनं उभारणार आहेत. खेड्यापाड्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचाव्यात त्यासाठी शासनातर्फे सर्व पातळ्यांवर प्रयत्न केले जात आहेत. लाभार्थ्यांना पात्रतेनुसार शासकीय योजनांचे लाभ मिळून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं शासन आपल्या दारी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनानं हाती घेतला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या शासकीय कर्तव्याच्या माध्यमातून आणि सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून उत्कृष्ट योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले. जिल्ह्यात प्रीमियर मैदान, इरा ग्लोबल शाळेजवळ, कल्याण शिळफाटा मार्ग, कोळे कल्याण इथे तीन मार्च रोजी शासन आपल्या दारी हे अभियान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असून या विशेष कार्यक्रमाचं पूर्वनियोजन आणि स्थळ पाहणी करण्याकरता सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी कल्याण इथे भेट दिली.
या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्यात. अपर जिल्हाधिकारी मनीषा जयभाई धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हाधिकारी गोपीनाथ ठोंबरे, जिल्हाधिकारी कार्यालयातील तसंच इतर विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी कल्याण इथे नियोजित कार्यक्रमाच्या ठिकाणी भेट देऊन स्थळ पाहणी केली. सर्वच नागरिकांना शासनाच्या संबंधित विभागांकडे जाऊन योजनेचा लाभ घेणं शक्य होत नाही. अनेक नागरिक हे शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असूनही ते केवळ संबंधित शासकीय कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नसल्यामुळे शासनाच्या योजनांपासून वंचित राहतात. शासकीय योजनांसाठी पात्र असलेले लाभधारक आणि शासन यांच्यामध्ये अधिक समन्वय व्हावा आणि जबाबदार शासनाचा प्रत्यय सर्वसामान्यांना मिळावा यासाठी शासनानं शासन आपल्या दारी ही अभिनव योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. श्री श्रीनिवास महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येत आहेत अशी सदिच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली इथे व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिरुपती देवस्थान श्रीनिवास महोत्सवासाठी प्रीमियर मैदान डोंबिवली पूर्व इथे उपस्थित होते. त्यावेळेला ते बोलत होते. यावेळेला त्यांच्या पत्नी लता शिंदे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की आज इथे आयोजित केलेल्या श्री श्रीनिवास महोत्सवाच्या माध्यमातून हा परिसर पावन, पवित्र, मंगलमय झालाय. तिरुपती बालाजी सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, आनंद आणतात. मनुष्याचं संपूर्ण जीवन बदलून टाकतात, त्याला दुःखातून सुखात आणतात. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील दुःख निघून जावो या सदिच्छा व्यक्त करून ते पुढे म्हणाले की मागील वर्षी जून महिन्यात नवी मुंबई इथे तिरुपती बालाजी मंदिराचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. लवकरच मंदिराचं काम पूर्ण होईल आणि नवी मुंबईतच आपल्या सर्वांना तिरुपती बालाजीचं दर्शन घेता येईल. आज या महोत्सवाच्या माध्यमातून हजारो लोकांना साक्षात तिरुपती बालाजींचं दर्शन झालंय. तिरुपती बालाजी यांच्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतात हा सर्वानुभव आहे. त्यामुळे हा महोत्सव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा ठरो या सदिच्छा. या महोत्सवासाठी तिरुपती बालाजी देवस्थानचे पदाधिकारी, विविध मान्यवरांसह हजारो नागरिकांची उपस्थिती होती. अंबरनाथ स्टेशन परिसरात आज सकाळी दहा वाजता भीषण आग लागली. या आगीमध्ये अनेक झोपड्या जळून खाक झाल्या. अंबरनाथच्या स्टेशन परिसरात असलेल्या सर्कस ग्राउंडवर जी झोपडपट्टी उभारण्यात आली होती त्या झोपडपट्टीला सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत अनेक झोपड्या जळून खाक झाल्यात. आगीची भीषणता एवढी होती की या झोपड्यांमध्ये असलेले गॅस सिलेंडरचे मोठे स्फोट देखील झाले. या स्फोटांमुळे आग आणखीनच भडकली.
आगीची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशांनी अंबरनाथ नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी बोलावलं. मात्र अग्निशमक दलाला येण्यास बराच विलंब लागला. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अखेर पाण्याचे टँकर बोलावून या पाण्याच्या टँकरनं आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न सुरू असताना त्यानंतर अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. आगीची घटना स्टेशन परिसरात घडली असताना देखील अग्निशमन दलाला अवघ्या पाचशे मीटर अंतरावरून स्टेशन गाठण्यासाठी एवढा विलंब का झाला याची चौकशी होण्याची गरज असल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलं. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ बेकायदेशीररित्या पार्क केलेल्या दुचाकींवर टोईंग व्हॅनवर कारवाई करण्याकरता आली असता दोन युवकांनी टोईंग व्हॅनवरील कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. दानिश आणि त्याच्या एका साथीदारांना मिळून हा हल्ला केला. टो केलेली गाडी ही टोईंग व्हॅनवर चढून दानिश आणि त्याच्या साथीदारांना यावेळेला उतरवली. टोईंगच्या कर्मचाऱ्यांनी याला विरोध केला असता दानिश आणि त्याच्या साथीदारानं संतोष रॉय या टोईंग कर्मचाऱ्याच्या पायावर गाडी चढवली. संतोषचा बचाव करण्याकरता गेले असता टोईंग कर्मचाऱ्यांवर देखील दानिश आणि त्याच्या साथीदारानं धारदार शस्त्रानं हल्ला केला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या पारितोषिक रकमेत भरघोस वाढ. शासन आपल्या दारी अभियानाच्या यशस्वीततेसाठी सर्व शासकीय यंत्रणांनी योगदान द्यावं, जिल्हाधिकारी. आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक, आदर्शनगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.